सध्या बायोटेक्नॉलॉजी एवढी पुढे गेलेली आहे की जे नामशेष झालेल्या प्रजाती आहेत प्राण्यांचे किंवा वन्यजीवांचे, त्याही म्हणजे जे जेन्युम त्या काळातले जुने त्या प्राण्यांचे अवशेष वापरून त्याचा जिनोम शोधून त्याचा क्रम लावून नवीन प्रयोगशाळेमध्ये म्हणजे वेगळे ज्याला आपण म्हणतो मग सरोगसीमध्ये टाईप वेगवेगळे प्राणी तयार करतात. म्हणजे जसंच हे कलोसल बायोटेक्नॉलॉजी जी कंपनी आहे तिकडली टेक्सासमधली, त्यांनी डायर लांडगा 13,000 वर्षापूर्वीचा जो नामशेष झालेला प्राणी होता त्याचं ब्रीड तयार केलं असं त्यांचा दावा आहे. पण हे किती इथिकल आहे, काय आहे आणि ते कसं केलं जातं, हा सगळ्या गोष्टींची माहिती घेण्यासाठी आपल्यासोबत सुद्धा डॉक्टर मिलिंद वाटवे सर आहेत, ते यातले एक्सपर्ट आहेत. सर, मला सांगा, हे शक्य आहे जो काही दावा केला त्याचा?
हां, आता ही जी बातमी आली आहे त्या बातमीच्या मागे दोन मोठे गैरसमज आहेत. प्रत्यक्षात केलं आहे काय, तर प्रत्यक्षामध्ये त्या नामशेष झालेल्या जातीचा थोडासा DNA हा कुत्र्यामध्ये त्यांना इन्कॉर्पोरेट करता आला आहे. आता जे दोन गैरसमज आहेत ते असे की एक तर DNA म्हणजे स्पीसीज नव्हे. आपण स्पीसीज कशावरून ओळखतो, तर त्या स्पीसीजचे काही गुणधर्म, त्या जातीचे गुणधर्म याच्यावरून आपण ती जात ओळखतो. तर गुणधर्मापैकी बऱ्यापैकी अंश DNAमधून येतो, पण 100% DNAमधून येत नाही. त्यांच्या आता पक्ष्यांच्या बाबतीत अंडी, प्राण्यांच्या बाबतीत पिल्लं ही आईच्या उदरामध्ये कशी वाढतात किंवा अंड्यामध्ये तो जीव कसा वाढतो, त्याच्या वाढीच्या काळाचं वातावरण कसं असतं, परिसर कसा असतो, म्हणजे एकूण पार अंड्यापासून ते मरेपर्यंत प्रत्येक जीवाचं आपल्या परिसराशी नातं असतं आणि ह्या नात्यामधून ते गुणधर्म निर्माण होतात. म्हणजे नुसतं DNA म्हणजे त्या जातीचे गुणधर्म नव्हेत, ते ते परिसराच्या नात्यामधून ते निर्माण होतात. आणि आता 13,000 वर्षापूर्वीचा DNA तुम्हाला मिळाला, 13,000 वर्षापूर्वीचा परिसर कुठून मिळणार आहे? हां, आणि त्यामुळे तुम्हाला ती स्पीसीज नाही आणता आलेली, फक्त DNAचा थोडासा भाग आणता आला आहे आणि तो कुत्र्याच्या ह्याच्यामध्ये
प्लॅन करून ज्याला आपण
तो इन्कॉर्पोरेट करता आला आहे. आता बायोटेक्नॉलॉजिकली या गोष्टी शक्य आहेत हे खरं आहे, परंतु अख्खा त्या जातीचा DNA नाही तुम्हाला आणता आला, तो तुकड्या तुकड्यात आणता आला आहे. पण हा तंत्रज्ञानाचा प्रश्न आहे. आपण असं गृहीत धरू की आज नाही उद्या तुम्हाला तो अख्खा DNA जरी आणता आला तरी याचा अर्थ ती स्पीशीज आणता आली असं होत नाही. आता विज्ञान आणि तंत्रज्ञान म्हणून याला महत्त्व आहे, पण असे प्रयोग हे प्रयोगशाळेत ठेवावेत, एक प्रयोग म्हणून त्याचं महत्त्व आहे. त्यांना प्रयोगशाळेच्या बाहेर पडू देऊ नये, कारण त्याचे जे इतर अनेक परिणाम आहेत ते काही चांगले असतीलच असे काही गॅरंटी नाही.
साईड इफेक्ट झाला आपण, हे इथिकल आहे, सायंटिफिक आहे.
एथिकल हा प्रश्न मी म्हटलं तसं जर का प्रयोगशाळेपर्यंत मर्यादित राहिलं तर त्याच्यात अनएथिकल काही नाही.
ते जर का प्रयोगशाळेच्या बाहेर आलं तर मग काय होईल हे सांगता येत नाही त्याचे परिणाम.
कारण काही लोक टीका करतायत की ज्या पद्धतीने तुम्ही हे सगळं करताय,
तर टीका म्हणजे ते DNA लेव्हलला प्रयोग करायला काही हरकत नाही, फक्त ते प्रयोग प्रयोगशाळेपुरते मर्यादित ठेवावे. ते बाहेर आणायचे झाले तर कधी आणायचे, कसे आणायचे याच्यावर खूप मोठं नियंत्रण असण्याची आवश्यकता आहे.
हे कसं शक्य झालं? म्हणजे सायंटिफिक भाषेत जरा.
हां, तर आता DNA लेव्हलला खूप गोष्टी करता येतात. म्हणजे आपण जसं एडिटिंग करतो ना एखाद्या लेखाचं, तसं DNAचं एडिटिंग करता येतं. त्यातला एखादा भाग तुम्हाला बदलता येतो, तिथं नवीन टाकता येतो किंवा असलेला उडवता येतो किंवा इकडचा उचलून तिकडे टाकता येतो.
हो का?
जे गोष्टी आपण आता कम्प्युटरवरती एडिटिंगला करतो ना, त्याच थोडं
त्यातला न्यूक्लियस काहीतरी त्यांनी बदलला.
हां, मग त्या हा सगळा त्याच्या न्यूक्लियस, मग न्यूक्लियसमध्ये क्रोमोसोम्स, मग क्रोमोसोममध्ये DNA हे जे आहे, तो DNA म्हणजे काय, ते ती भाषाच आहे एक. म्हणजे एक भाषा म्हणजे काय असतं, अक्षरांचा सिक्वेन्स असतो, तसं तो जिनोमधल्या बेसचा सिक्वेन्स आहे आणि तो सिक्वेन्स एडिट करता येतो.
जिनोम ज्याला आपण म्हणू.
ओके, तर तो एडिट करणं म्हणजे अर्थात आपल्या लेख एडिट करणं इतकं सोपं नाही, ते टेक्निकली कॉम्प्लेक्स आहे, पण ते आता करता येणं शक्य आहे.
हां, तर मग कसं बघताय आपण याच्याकडे?
आणि ते करता येणं हे चुकीचं नाही आहे, ते अनएथिकल नाही आहे, पण ते कुठल्या कॉन्टेक्समध्ये आहे, तुम्ही काय करता आहात, त्याचे परिणाम काय होऊ शकतील.
मानव याला फायदा काय होईल?
आता ह्या टेक्नॉलॉजीचे खूप फायदे आहेत. म्हणजे कित्येक जेनेटिक डिसिजेसना आपण उपाय करू शकू, किंवा जे आत्तापर्यंत त्याच्यावर काहीच उपाय नाही असं वाटत होतं ते उपाय उद्या येऊ शकतील. हे तंत्रज्ञान म्हणून निर्माण करणं किंवा त्याच्यामध्ये परफेक्शन आणणं हे योग्यच आहे.
आता हा डायर लांडगा त्यांनी म्हटलंय, त्याचे काय वैशिष्ट्य नेमके?
हां, तर साधारणपणे 10,000 ते 50,000 वर्षापूर्वी या दरम्यानच्या काळामध्ये अनेक मोठमोठ्या जाती नामशेष झाल्या, भारतातून सुद्धा. भारतामध्ये त्या काळामध्ये मॅमथ होते, इकडे सह्याद्रीमध्ये आणि कोकणामध्ये गेंडा होता. ते आता नाहीसे झाले, ते कातळशिल्पांमध्ये अजून दिसतात, हां, पण ते आता नाहीसे झालेत. एक नर्मदेच्या खोऱ्यामध्ये त्याचे बरेच फॉसिल सापडलेत. हे सगळे शेतीला सुरुवात होण्याच्या आधीच्या काळामध्ये असे अनेक प्राणी नामशेष झाले. त्याच्यामध्ये हे लांडग्याची आत्ताच्या लांडग्यापेक्षा बरीच मोठी जात होती आणि ही बर्फाळ प्रदेशातली होती.
पण आता सर्वाईव्ह होणं,
आणि हे जे नामशेष झाले ते बरेचसे माणसाने केलेल्या हत्येमुळे, शिकारीमुळे नामशेष झाले असं आत्ताचं मत आहे.
आता ते आत्ता सगळे पुनर्जीवित करून मी नेमकं काय साध्य होणार?
ते पुनर्जीवित करून काय साधणार आहे? काही साधणार नाही.
तसं वातावरण आहे का आता मुळात?
कारण तशी इकोसिस्टीम तुम्हाला निर्माण करता येणार आहे का? तर नाही. तर नुसती एखादी जात निर्माण करता आली तर फार फार तर त्यांना फार फार हां संशोधनासाठी म्हणून ठीक आहे, किंवा फार फार तर एखाद्या झूमध्ये ठेवलं तर ठीक आहे, परंतु त्यांना बाहेर मोकळ्यात सोडून काही तुम्हाला तशा इकोसिस्टीम क्रिएट करता येणार नाही आहेत.
संशोधनासाठी ठीक आहे, हे सगळं आता हे झालं बायोटेक्नॉलॉजी नवीन आविष्कारांच्या हे तंत्रज्ञानाचे एकूण हे सगळं हे. पण आता आपल्याकडे सासवडला एक वेगळंच उदाहरण समोर आलेलं आहे. लांडगी आणि कुत्री याच्यातनं क्रॉस ब्रिडिंगमधनं एक वेगळाच प्राणी तिकडं आढळून आलाय. हे नैसर्गिक म्हणाय अनैसर्गिक काय म्हणायचं काय याला?
तर नैसर्गिकरित्या अशा गोष्टी उत्क्रांतीच्या इतिहासामध्ये नेहमीच घडत आलेल्या आहेत. हे पहिल्यांदा घडत आहे असं काही नाही. त्यातल्या काही काही आपल्याला माहितीही आहेत. आता उदाहरणार्थ गवे आणि गायींमध्ये संकर होऊन मिथून असा एक संकरित हे बाहेर पडतो, जे नॉर्थ ईस्टमध्ये खूप होतं, आपल्या इकडे ते होत नाही. का होत नाही ते कोणाला माहीत नाही. पण गवे आणि गाई या खूप जवळच्या जाती आहेत. जवळच्या जातींमध्ये संकर होणं हे नैसर्गिक आहे.
तर कुत्रा आणि लांडगा जवळचं म्हणजे एक त्यांची फॅमिली आपण म्हणू ते एक आहे ना.
खूप जवळचे, खूप खूपच जवळचे आहेत, त्यामुळे त्यांच्यामध्ये संकर होणं ते आश्चर्यकारक नाही आहे.
झालंय आपल्याकडे आढळून पण
हो, याच्या आधी आत नाही, आत्ता रेकॉर्ड नव्याने झाला असेल, पण ह्या गोष्टी उत्क्रांतीच्या इतिहासामध्ये नेहमीच घडत आलेल्या आहेत. हे काही पहिल्यांदा घडत नाही आहे.
सासवडला आढळून आले तसे ते क्रॉस ब्रिडिंगचे ते.
हो हो, आढळून आले, त्याचे फोटो सगळीकडे व्हायरल झाले, ती गोष्ट खरी आहे.
मग यातनं काही वेगळे फायदे तोटे काय इकोसिस्टीमला?
आता हे जे संकरामधून जे बाहेर पडतात ते बऱ्याचदा सक्षम नसतात, ते बऱ्याचदा मरतात. परंतु उत्क्रांतीच्या इतिहासात कधीकधी पूर्णपणे नवीन जाती या संकरामधून निर्माण झाल्याचं पण दिसतं, पण ते खूप क्वचित आहे. जास्ती करून असे संकरित हे टिकत नाहीत, त्यामुळे मूळ जाती तशाच राहतात.
सर्व्हाइव्ह होत नाही कारण ते वातावरण तसं नसतं बेसिकली,
हां, नाही, कसं आहे की त्या प्रत्येक जातीचं वेगळं वैशिष्ट्य आणि स्वतःचं हे आहे.
एक स्वतःचा गुणधर्म
तुम्ही एका मेकचे स्पेअर पार्ट दुसऱ्या मेकला जोडून ती चांगली चालेल असं नाही ना सांगतायत.
असं नाही.
प्रत्येक मेक जो आहे तो त्यांनी ते मशीन त्या त्या ह्याच्यासाठी बनवलेलं आहे, ते एकमेकांना अडॅप्ट होणार आहे, एकमेकांना जुळवून घेणार आहे. तर असं तुम्ही कुठलंच एक पार्ट उचलून तिकडे टाकला तर तो सक्षम होईल याची गॅरंटी नाही. चुकून एखाद वेळेस होईल सुद्धा. ओके, तसंच हां,
मुद्दा तोच आहे. हे बायोटेक्नॉलॉजीला काही जण अनइथिकल म्हणतात हे सगळ्या क्रॉस हायब्रिड मी याच्यातनं तयार होणार आहे, पण हे ह्या सासवडला जो प्रकार घडलाय लांडगे आणि कुत्र्याच्या बाबतीत तो नाही सर
तो नैसर्गिक आहे, तो नैसर्गिक आहे आणि नैसर्गिकरित्या असं घडतही असतं.
घडत आहे. हे ते मिलिंद वाटवे सर यांनी अगदी सविस्तरपणे आपल्याला समजावून सांगितलेलं आहे. हे क्रॉस ब्रिडिंग लांडग्याचं जे अमेरिकेत प्रयत्न झाला, एक प्रयोग झालेला आहे, जे जिनोमचं सिक्वेन्स बदलून किंवा तो जुळवून सगळं कुत्र्याच्या याच्यामध्ये गर्भाशयामध्ये ते नवीन डायर लांडगाचं एक स्पेसिस तयार केला गेला. तसंच इकडे सासवडला एक वेगळं उदाहरण घडलेलं आहे क्रॉस ब्रिडिंगचं, लांडग्या आणि कुत्र्याचं. मग हे त्यातलं नैसर्गिक काय, अनैसर्गिक काय, इथिकल काय, अनइथिकल, त्याच्यावर वाद होऊ शकतात, पण बायोटेक्नॉलॉजीमुळे हे सगळे नवीन उदाहरणं समोर येतात. हे खूप मोठं इंटरेस्टिंग आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन सांडभोरसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, Pune.
Zee 24.